नमस्कार मंडळी, मी संजय पवार आपल्या दिव्यऊर्जा ज्योतिषीय प्रबोधन ह्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. ओम नमो आदेश. नमस्कार मंडळी, मी संजय पवार. आपण पाहतात दिव्य दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. मंडळी, ज्योतिष हे वास्तव आहे. जन्मकुंडली प्रत्यक्ष प्रकट वास्तव आहे, पण त्यातच भ्रम निर्माण करून ठेवला आहे. कसं? ज्योतिषशास्त्र म्हणजे काय, तर ग्रह नक्षत्रांची भ्रमणस्थिती अवलोकन करणे. प्राप्त वर्तमानानुसार त्या ग्रह नक्षत्रांच्या स्थितीचा अभ्यास करून त्या त्या जन्मकुंडलीस ती ग्रह भ्रम ग्रह नक्षत्र भ्रमणस्थिती कशी उपयुक्त ठरते, कशी थोडीशी त्रासदायक ठरते, ह्याचं अवलोकन करून त्या अनुषंगाने सकारात्मक दृष्टीने मार्गदर्शन करणारं शास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र. थोडक्यात वर्तमानात वर्तमानानुसार जगायला शिकवणारं शास्त्र. ह्यात भ्रम खूप मोठा आणि म्हणजे व्यापक प्रमाणात भ्रम निर्माण करून ठेवला आहे. कसा? हे तर सगळ्यांना स म्हणजे सर्वश्रुत आहे की ग्रह नक्षत्रांचं भ्रमण हे अविरत सतत घडत असतं. त्यात ठाम कायमस्वरूपी स्थिरता नाही आहे, बरोबर? त्याचाच आढावा ज्यावेळेस जन्मकुंडलीमध्ये आपण घेतो किंवा घेतल्या जातो तो भ्रमातीत आहे, त्याच्यामध्ये भ्रम मिसळलेला आहे. असं का म्हणतो मी? एक लक्षात घ्या, ज्यावेळेस जन्म होतो त्यावेळेस जन्मलग्न कुंडलीची जी स्थिती असते, जन्माच्या वेळेस ती ग्रहस्थिती असते, त्या ग्रहस्थितीमध्ये प्रामुख्याने ग्रह, तो ग्रह कोणत्या नक्षत्रात आहे, त्या नक्षत्राच्या कोणत्या चरणात आहे, पुन्हा कोणत्या राशीतून चाललेला आहे. त्याचसोबत महत्त्वाचं असं की जन्माच्या वेळेस जन्मलग्न कुठलं लाभलेलं आहे आणि त्याची रास कुठली आहे, त्या जन्म जन्माच्या वेळेस लग्न नक्षत्र कुठलं आलंय, हा डाटा म्हणजे हा ही सगळी माहिती आपल्याला ज्योतिषीय अर्थानं अवलोकन करायची असते. ही माहिती अवलोकित करताना त्या ग्रहाची तत्व, नक्षत्राची तत्व, राशीची तत्व, त्या कुंडलीतलं स्थान, म्हणजे त्यावेळेस तो ग्रह जिथून भ्रमण करतोय तो त्या नेमक्या कुंडलीमध्ये कुठल्या स्थानातून गोचर करतोय, भ्रमण करतोय हे पाहणे. भ्रम काय निर्माण करून ठेवलाय मंडळी, की मेष लग्न आहे, तिथे रवी आहे जन्माच्या वेळेस. मेष लग्न आहे, तिथे रवी आहे लग्नी जन्माच्या वेळेस. तो रवी शुक्राच्या नक्षत्रात आहे, शुक्राच्या नक्षत्रात आहे. चरण कुठलेही असू दे, एक मुद्दा लक्षात घ्या, इथे नक्षत्राच्या चरणात कुठलाही ग्रह भ्रमण गोचर गती करत असताना, गोचर गोचरित असताना त्याच्या गतीनुसार तो एक एक चरण भोगतो की नाही, म्हणजे त्या चरणाचं न नक्षत्राचं चरण भोगतो. आपण भ्रम कुठे निर्माण करून ठेवलाय, तर उच्चीचा रवी लग्नी एवढंच पाहिलं जातं. लक्षात येतोय भ्रम कुठे निर्माण झालाय? इथे फक्त रवीच्या कारकत्वाचा विचार केला जातो, त्याच्या तत्वाचा विचार केला जातो. मुळात ज्योतिषशास्त्रातलं मर्म काय आहे? फलित संदर्भातून, ज्योतिषीय फलित संदर्भातून ज्योतिषशास्त्रातलं मर्म काय आहे, तर कुठल्याही ग्रहाला स्वतःचं फलित नाही. ग्रहांना कारकत्व आहेत. ग्रहांची फलित म्हणजे ग्रहांच्या फलिताचा बोलवता धनी कोण ठरतो, तर तो न तो ग्रह ज्या नक्षत्रात असतो तो नक्षत्र ठरतो. ठीक आहे. मग फलितामधली तत्व गुणधर्म लक्षात घेताना त्या नक्षत्राची गुणधर्म तत्व लक्षात घ्यायची नाहीत का? ह्याला आम्ही भ्रम म्हणतो. भ्रम जो निर्माण केलाय ना, फक्त उच्चीचा रवी लग्नी आहे बस, तेवढ्याच एक त्रोटक माहितीवरती त्या कुंडलीचं लग्नस्थानानुसार त्या विषयावरती किंवा ओव्हरऑल सगळ्या स्थानांच्या संदर्भातून त्याच उच्चीच्या रवीच्या बोकांडी बसून त्याच्या कारकत्वाची वेगवेगळी बोलतात नाही पैलू कारण नसताना मोठे करून मांडले जातात. याला आपण भ्रम समजतो. भ्रम आहेच तो. मुद्दा मुद्दा लक्षात येतोय. दुसरा मुद्दा भ्रमाचा, रवीची गती आहे साधारण सत्तावीस ते अठ्ठावीस दिवस एक राशीमध्ये. म्हणजेच ज्यावेळेस तो सव्वा दोन नक्षत्रातून जातो त्यावेळेस तो नऊ चरणातून जातो. मग नऊ चरणातून जाताना प्रत्येक चरणाला रवीला साधारण तीन दिवस लागतात. म्हणजेच प्रत्येक तीन दिवसाला रवीच्या फलितात बदल घडणार आहे की नाही? म्हणजे रवी त्याचं गोचर नक्षत्र, त्या नक्षत्रातलं चरण आणि राशी, सत्तावीस ते अठ्ठावीस दिवस राशी तर तीच राहणार आहे, रवी तोच असणार आहे, पण नक्षत्रही तेच असणार आहे, पण त्याची चरणं बदलणार आहे की नाही? एका राशीमध्ये सव्वा दोन नक्षत्र म्हणजे जवळजवळ तीन नक्षत्र. मग त्या तीन नक्षत्राच्या नुसार रवीच्या कारकत्वाच्या रवीचे कारकत्व ज्यावेळेस फलितात रूपांतर होतात त्याच्यामध्ये फरक घडणार आहे की नाही? उदाहरण घ्यायचं म्हटलं तर रवी समजा लग्नी आहे मेषेला आणि तो अश्विनी नक्षत्रात आहे. आता अश्विनी नक्षत्र हे केतूचं, मग इथे रवीचं तत्व कुठलं, रवीचे गुणधर्म काय, कारकत्व काय, त्यानंतर तो ज्या नक्षत्रात आहे त्या नक्षत्राचं स्वामी कोण, त्याचं कारकत्व काय, त्याचे तत्व गुणधर्म काय आहेत, पुन्हा ते नक्षत्र, नक्षत्राचे तत्व काय आहे. मुद्दा लक्षात येतोय. नंतर मग शेवटी राशी आलीच की, कारण ग्रहाची, नक्षत्रांची, राशींची तिन्ही वेगवेगळी तत्व आहेत की नाही? एक म्हणजे एक समान होऊ शकतात, पण ते पाहणं गरजेचं आहे ना. बरं, हे पाहायचं म्हटल्यानंतर प्रश्नानुसारच पाहिलं पाहिलं पाहिजे. पुन्हा रिपीट करतोय, ग्रहांची फलितं पाहताना प्रश्नानुसार पाहावी लागणार की नाही? कारण त्या प्रश्नांचं उत्तर त्या ग्रहाशी निगडीत धरून आपण ज्यावेळेस समोर घेतो त्यावेळेस त्या ग्रहाची गोचर गती लक्षात घ्यायची नाही का? अहो, दर तीन दिवसाला समजा रवीसारखा ग्रह दर तीन दिवसाला चरण बदलतोय, म्हणजे चरण स्वामी बदलला की नाही?
आणखीन एक महत्त्वाचा भाग म्हणजे भ्रम कसा निर्माण होतोय हे लक्षात येईल तुमच्या. महत्त्वाचा भाग असा आहे, फलित बघताना आपण फक्त सरसकट फलित बघतो. त्या फलितामध्ये भ्रम पूर्ण निर्माण करून ठेवला आहे. अमुक अमुक ग्रह ही शुभ ग्रह, तमुक तमुक ग्रह ही अशुभ ग्रह, किंवा हे हे नक्षत्र शुभ नक्षत्र आहेत, अमुक एक नक्षत्र अशुभ नक्षत्र आहे. वास्तवामध्ये तसं आहे का मंडळी? नाही ना. ग्रह ग्रह आहेत, नक्षत्र नक्षत्र आहेत, त्यांच्यामध्ये सरसकट सर्वांना सारख्याच पद्धतीने शुभ किंवा अशुभ हे फलित रूपातून शुभ किंवा अशुभ हे सदा सर्व काळ सर्वांना सारखं कधीच ना लाभत नाही. पण आम्ही ते ऐरणीवर घेऊन ठेवलंय ना. उच्चीचा रवी, हट्टी स्वभाव, हम करेचो कायदा करणारा, बेजबाबदारीने बोलणारा, किंवा मी म्हणेल तीच पूर्व दिशा, अशा स्वभावाचा माणूस, एवढंच फक्त त्या रवीच्या भोवती गोवलं गेलेलं आहे. त्यातच भ्रम आहे. त्यालाच आपण म्हणतो की भ्रम निर्माण करून ठेवलेला आहे. बघा, जन्माच्या वेळेस रवी मेषेला होता. प्रत्येक जन्म झाल्यानंतर ते जातक एक महिन्याचं होईपर्यंत रवीने किती वेळा बदल घडवलाय, परिवर्तन दर्शवलंय, आणि ते प्रत्येक परिवर्तन हे वेगवेगळं आहे. म्हणजे त्याच्या फलित स्वरूपामध्ये वेगळेपणा आहे. आम्ही काय करतो, उच्चीचा रवी कुंडलीमध्ये पाहिला, जन्म जन्माच्या वेळेसचा जन्मलग्न कुंडलीमध्ये उच्चीचा रवी पाहिला की तोच उच्चीचा रवी आयुष्यभर तसाच गृहीत धरतो. त्यात बदल होत नाही का? लक्षात आला भ्रम? हाच भ्रम प्रत्येक ग्रहाच्या संदर्भातून निर्माण करून ठेवलेला आहे. मुद्दा लक्षात आला ना? अहो, प्रत्येक ग्रहाला स्वतःची गोचर गती आहे. त्याच्या गोचर गतीनुसार तो ग्रह वेगवेगळ्या नक्षत्रातून गोचर करतो, त्या नक्षत्राच्या वेगवेगळ्या चरणातून गोचर करतो. ह्या सगळ्या एकत्रित स्वरूपाच्या फलित फलिताच्या अर्थाने प्रत्येक ग्रह, नक्षत्र, नक्षत्रचरण, राशीचरण ह्या सगळ्यांच्या ग्रहस्वामीचा विचार करायला नको का?
भ्रम कुठे लक्षात येतोय? जी सरसकट फलित मांडली जातात, शिकवली जातात, सांगितली जातात, पुस्तकात लिहून ठेवली आहेत, तो भ्रमच आहे की नाही? जन्माच्या वेळेस रवी उच्चीला होता हो, आणि तो देखील एकोणतीस दिवस फक्त, महिनाभर. त्याची ती अवस्था आयुष्यभर तशीच गृहीत धरायची का? सर्वथा चुकीचं ठरतं ना ते, सर्वथा चुकीचं ठरतं. ह्यालाच भ्रम समजाय समजायचा. ज्योतिषशास्त्र हे वर्तमानात वर्तमानानुसार जगायला किंवा मार्गदर्शन करायला करण्यासाठीचं आहे. ज्योतिषशास्त्र हे वर्तमानात वर्तमानानुसार जगायला शिकवतं किंवा त्या पद्धतीनं सकारात्मक दृष्टीने मार्गदर्शन लाभतं ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून. हाच मुद्दा तुमच्यासमोर मांडायचा होता. तर मुद्दा लक्षात आला असेल, आवडला असेल, जरूर विचार करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा, आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्योतिषातलं सत्य आणि प्रसारित भ्रम याच्यातली तफावत लक्षात घेता येईल आणि खऱ्या अर्थानं सकारात्मक दृष्टीनं ज्योतिषशास्त्र जगता येईल. पुढच्या व्हिडिओत पुन्हा असाच मुद्दा घेऊन येऊ. तोपर्यंत ओम नमो आदेश. शुभम भवतु.